न्यूझीलंड समोर नवीन playing 11 येणार. न्यूझीलंड समोर हे खेळाडू होणार बाहेर, तर आठ खेळाडू पक्की आणि तीन खेळाडूसाठी भांडणे होणार. तर न्यूझीलंड विरुद्ध भारताची playing 11 कशी असणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या युट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर भारताने सुरुवातीचे दोन सामने जिंकून I C C champion trophy दोन हजार पंचवीसच्या सेमीफायनलमध्ये प्रवेश केला आहे. आता टीम इंडियाचा सामना दोन मार्च रोजी दुबई इंटरनॅशनल स्टेडियमवर न्यूझीलंडशी होणार आहे. न्यूझीलंड आणि भारत हे गट अ मध्ये आहेत आणि सध्या न्यूझीलंड संघाचे चार गुण आहेत आणि तो गट अ गटामध्ये अव्वल स्थानावरती आहे, तर टीम इंडिया चार गुणासह दुसऱ्या स्थानावरती आहे आणि नेट रन रेटच्या आधारावर न्यूझीलंड पहिल्या स्थानावरती आहे. आता जर टीम इंडियाला गुणतालिकेत अव्वल स्थान मिळवायचे असेल तर कोणत्याही परिस्थितीत न्यूझीलंडला हरवावे लागेल. या सामन्यात टीम इंडियाच्या playing 11मध्ये देखील मोठे बदल होऊ शकतात. तर रोहित शर्माच्या जागी रिषभ पंत खेळू शकतो. रोहित शर्मा हॅमस्ट्रिंग इंजुरीमुळे, दुखापतीमुळे बाहेर होऊ शकतो आणि त्याच्या जागी रिषभ पंत खेळू शकतो. गिल बरोबर के एल राहुल हा ओपनिंगला येऊ शकतो. तर पाकिस्तान विरुद्ध मोहम्मद शमी बॉलिंग करता करताच ग्राउंडमधून बाहेर गेलेला होता, तर त्याला देखील दुखापत झालेली आहे. तोही दुखापतीमुळे त्रस्त आहे. तर मोहम्मद शमीच्या जागी देखील अर्शदीप सिंगला संधी भेटू शकते आणि अर्शदीप सिंग वनडेमध्ये पदार्पण करू शकतो. तर मोहम्मद शमीच्या जागी अर्शदीप खेळू शकतो. तर मित्रांनो, आपण पाहूया भारताची playing 11 कशी असणार आहे. तर शुभमन गिल आणि के एल राहुल सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर विराट कोहली, चौथ्या क्रमांकावरती श्रेयस अय्यर, पाचव्या क्रमांकावरती रिषभ पंत, सहाव्या क्रमांकावरती हार्दिक पंड्या, सातव्या क्रमांकावरती अक्षर पटेल, आठव्या क्रमांकावरती रवींद्र जडेजा, नवव्या क्रमांकावरती कुलदीप यादव, दहाव्या क्रमांकावरती अर्शदीप सिंग आणि अकराव्या क्रमांकावरती हर्षित राणा. तर मित्रांनो, अशी असणार आहे भारताची न्यूझीलंड विरुद्ध playing 11. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारताची टीम न्यूझीलंड न्यूझीलंडचा पराभव करून गुण तालिकेत पहिल्या क्रमांकावरती जाईल का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.